दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड लोकसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं भाजपाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील रायगड लोकसभा मतदारसंघात जोरदार प्रचार सभा घेत आहेत. तर दुसऱ्या बाजूला विद्यमान खासदार सुनील तटकरे यांनी देखील रायगड लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र रायगड लोकसभा निवडणूक लढवण्याचे हकदार विद्यमान खासदार सुनील तटकरेच असल्याचं शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी म्हटलंय. भाजपच्या मेळाव्यात उलटसुलट भाष्य होते. महायुतीमध्ये सर्व घटक पक्षांनी विचारविनिमय करावा, यामुळे महायुतीत दरार निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नयेत असं सूचक वक्तव्य करून शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी भाजपचे चांगलेच कान टोचले आहेत.
एकंदर दोन दिवस भारतीय जनता पार्टीच्या जे मेळावे झाले त्याच्यामधून जे भाष्य काही नेते मंडळांचं समोर आलं, खरं तर अशा पद्धतीने चर्चा होऊ नये असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. महायुतीमधले सगळे घटक पक्ष असतील त्या पक्षाने एकत्र येऊन उमेदवारी निश्चित करण्यासंदर्भातला विचारविनिमय करावा. परंतु रायगडची परिस्थिती वेगळी आहे. रायगडमध्ये विद्यमान खासदार आदरणीय तटकरे साहेब आहेत, राष्ट्रवादीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्याच्यामुळं आमचं सगळ्यांचं मत असंच आहे की तटकरे साहेबच या ठिकाणी निवडणूक लढले पाहिजेत, कारण त्यांचा तो अधिकार आहे, हक्क आहे. आणि त्यामुळे अशी जी काय चर्चा होते ही फार चुकीची आहे. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण निश्चित करायला पाहिजे, कारण ही जर लोकसभा चर्चा होत असेल तर विधानसभेला देखील अशा पद्धतीने चर्चा होईल, मग महायुतीमध्ये दरार निर्माण होईल. असं न करण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने याच्यामध्ये लक्ष देऊन खऱ्या अर्थाने याला वेळीच त्याच्यामध्ये सजेशन किंवा निर्णय द्यायला पाहिजे असं माझं व्यक्तिमत आहे. पण इन जनरल सगळ्या रायगडवासियांना माहीत आहे की लोकसभेचे उमेदवार आदरणीय तटकरे साहेब असतील. एकंदर कामा स्वरूपात आपण बघितलं तर तटकरे साहेबांचं जिल्ह्यामधलं काम अस्मरणीय आहे. आपण आतापर्यंत बघितलं असाल की मागच्या टर्ममध्ये त्यांनी जेवढा निधी आणला तर गीते साहेब सहा वेळा खासदार होते, मंत्री होते, पण एवढा का निधी आणू शकले नाही आहेत. आज लोकांना विकास काम पाहिजे आहे, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी किंबहुना ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी तटकरे साहेबच या ठिकाणी लोकसभेचे खासदार असावेत अशी सगळ्यांची दाटून इच्छा आहे आणि ते विजयी होणार याच्यामध्ये कुठेही शंका घ्यायचं कारण नाही आहे.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.